दिवाळीत सगळीकडेच जल्लोषाचं वातावरण असतं. दिवाळी म्हटलं की कंदील, फराळ आणि फटाके. पण एक असं गाव आहे जिथे फटाके अजिबातच फोडले जात नाहीत. याला कारण ठरली एका घटनेने सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील चिंचणी गाव हादरून गेलं आहे. पंढरपूर जिल्ह्यातील चिंचणी गावात जवळपास 380 गावकरी म्हणून 65 कुटुंब राहतात, पण त्यातील एकही कुटुंब दिवाळी साजरी करताना फटाके फोडत नाही. या प्रथेला जवळपास 11 वर्ष झाले आहेत. पंढरपूर तालुक्यातील चिंचणी गावात फटाके मुक्त दिवाळी साजरी केली जाते. गावातील मुलं किल्ले बनवून विविध प्रकारचे खेळ खेळत दिवाळी साजरी करतात. 11 वर्षांपासून या गावात दिवाळी साजरी केली जाते, पण फटाके मुक्त सण असतो. चिंचणी गावात 11 वर्षांपूर्वी एक घटना घडली होती. फटाक्याचा आवाज सहन न झाल्याने एक श्वान शेतात मरण पावला. या घटनेने गावकरी चिंतित झाले. त्यांनी एक बैठक घेतली, ज्यानंतर त्या गावात दिवाळीत आणि इतर कोणत्याही सणाला फटाके न फोडण्याचा निर्णय घेतला. चिंचणी गावात 11 वर्षांपूर्वी एक घटना घडली होती. फटाक्याचा आवाज सहन न झाल्याने एक श्वान शेतात मरण पावला. या घटनेने गावकरी चिंतित झाले. त्यांनी एक बैठक घेतली, ज्यानंतर या गावात दिवाळीत आणि इतर कोणत्याही सणाला फटाके न फोडण्याचा निर्णय घेतला. महत्त्वाचं म्हणजे या पिढीने देखील आजपर्यंत हा नियम तंतोतंत पाळला आहे. फटाक्यामुळे पाळीव प्राणी आणि पशुपक्ष्यांना त्रास सहन करावा लागतो. चिंचणी येथील ग्रामस्थांनी हा निर्णय आजही पाळला आहे. चिंचणी हे सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील एक छोटेसे गाव आहे. येथील लोकसंख्या जेमतेम 450 असून हे गाव शेती आणि पारंपरिक जीवनशैलीसाठी ओळखले जाते. दिवाळीच्या काळात हे गाव फटाके विरहित सण साजरा करण्यासाठी प्रदूषणमुक्त गाव म्हणून प्रसिद्ध आहे.